Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे दोघेही भाजपाच्या पुरात वाहून जातील अशी टीका करणारे माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार नारायण राणेंना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी कठोर शब्दामध्ये उत्तर दिलं आहे. राज आणि उद्धव एकत्र येण्यासंदर्भात विचारलं असता नारायण राणेंनी दोन्ही ठाकरे बंधूंवर निशाणा साधला. कोणीही एकत्र येऊ देत येऊ देतं, त्यांची त्यांची काय ताकद आहे ती सांगा. काय चमत्कार होणार होणार अशी काय जादू आहे त्यांच्याकडे? एकत्र आल्यावर काय वीज चमकणार आणि सगळं मतदान एका बाजूला होणार? काय आहे त्यांच्याकडे? दोघांचाही हिशोब करा ना, असं राणेंनी म्हटलं होतं. तसेच राणेंनी ठाकरेंच्या पक्षावर पाकिस्तानाचा उल्लेख करत निशाणा साधलेला. यावरूनच राऊतांनी आता राणेंवर निशाणा साधलाय. माझा असा प्रश्न आहे की राणे यांना पाकिस्तानात कुणाला पाठवायचं हे आम्ही भविष्यात ठरवू. पण तुमचे मोदी यांनी पाकिस्तान विरोधात दंड थोपटले होते, ते दंड पिचके आहेत का? प्रेसिडेंट ट्रम्प यांनी दम भारतात पाकिस्तानात घुसलेल्या सैन्याला माघारी का बोलावलं ते आधी नारायण राणे यांनी स्पष्ट करावं, असं राऊत म्हणाले. ऑपरेशन सिंदूर चालवलं आणि पाकिस्तानात पाकव्याप्त काश्मीर आता आम्ही ताब्यात घेणार अशी गर्जना भाजपवाल्यांनी मोदींनी केली. त्याचं काय झालं याचं उत्तर त्यांनी द्यावं. पाकिस्तानात तुम्हाला पाठवायचं की मोदींना पाठवायचं असा सवालच राऊत यांनी विचारला आहे. नरेंद्र मोदी नवाज शरीफ यांच्याकडे केक कापायला गेले हे बहुतेक राणे विसरलेले दिस दिसत आहे. नवाज शरीफ यांच्याकडे केक कापायला कोण गेलं तर त्यांचे नरेंद्र मोदी गेले. मिस्टर राणे, आम्ही नाही गेलो कधी, असा टोला राऊतांनी लगावलाय. माननीय उद्धव ठाकरे यांच्याकडे स्वतःचे वीस आमदार आणि नऊ खासदार आहेत. भाजपाचे खासदार आहेत. भाजपाचे किती खासदार आहेत तो आकडा मोजावा. नुसते पेट्रोल पंपाचे आकडे मोजू नका, स्वतःचे हे सुद्धा आकडे मोजा, असा खोचक सल्ला राऊतांनी नारायण राणे यांना दिलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.